हा छत्रपती शिवरायांच्या आणि त्यांच्या सहकारी वीरांच्या पराक्रमातून प्रेरणा देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे यातील मांडणीद्वारे कोणतीही उपासना पद्धती कोणताही समुदाय कोणत्याही श्रद्धा चालीरीती प्रथा परंपरा अथवा व्यक्ती यांचा अवमान करण्याचा किंवा उपमर्द करण्याचा मंडळाचा किंवा सादरकर्त्यांचा कोणताही हेतू नाही धन्यवाद स्वागतम सुस्वागतम अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे मंगल मूर्ती श्री गणराय आपल्या तळपत्या संशयीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती श्री शिवराय आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करून मंडळ सेना दत्तपेठ शास्त्री रोड पुणे आलेल्या सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे मंडळ या वर्षी त्रेसष्टाव्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण करीत आहे वेगवेगळ्या विषयांवरती जिवंत देखावे सादर करण्याची आपल्या मंडळाची परंपरा याही वर्षी कायम राखी मंडळ या वर्षी सादर करीत आहे ऐतिहासिक जिवंत देखावा झुंज कोंढाण्याची मंडळी पुरंदरच्या तहात ठरल्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथे औरंगजेबाच्या भेटीस गेले खरे पण त्या क्रूर औरंग्याने जाणून बुजून महाराजांचा अपमान केला त्या अपमानाला भर दरबारात या मराठा राजाने आपल्या अस्मितेचे असे तेजस्वी दर्शन घडवले की त्यामुळे मुघल दरबारच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थान थरारून गेला स्वतःला स्वाभिमानी आणि सूर समजणाऱ्या दरबारातील मुघल सरदारांचे डोळे या अभूतपूर्व प्रसंगाने तिपून गेले अखेरीस अखेरीस आग्रा भेटीची परिणिती महाराजांच्या नजर कैदेत झाली दिवसा मागे दिवस निघून चालले होते शेवटी महाराजांनी ही कोंडी फोडण्याचे ठरवले आणि सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी वेशांतर करून महाराज आणि इतर साथीदार बादशाच्या हातावर तुरी देऊन आग्र्यातून निसटले स्वराज्यात येताच महाराजांनी दिल्लीत झालेल्या अपमानाचा बदला म्हणून तहात दिलेले सर्व किल्ले पुन्हा मिळवण्याची रणनीती आखली ही बातमी औरंगजेबाच्या कानावर पडली आणि त्यामुळे तो आणखीनच चौताळला आणि त्याने दरबार बोलावला फतेह करने का इरादा रखते हैं चाहते हैं कि दखन सरजमीन को मुगलिया परचम से ढक दे बरबा, बरबा। और ईशान फतेह का सहरा, उदय भान हम तुम्हारे सर पर बंधा देखना चाहते हैं मेहरबानी मेहरबानी आलमगीर सा जिस तरह उत्तर हिंद का पाया है तख्त दिल्ली उसी तरह दखन हिंद का पाया रहेगा किले कोढाना उदयभान हम तुम्हें गौाना का किलेदार बनाते हैं ये उदयभान कसम लेता है कि आपके इरादे को किसी भी हालत में पूरा खुना चाहे सामने कोई भी आए उसे मैं जिंदा नहीं छोड़ूंगा बहुत खो, बहुत खो, तुम तो जा सकते हो आपने उदय भान को किलेनार तो बना दिया लेकिन आखिर वो है तो हिंदू ही ना खुदा ना करे वहां जाके कही तो वो सिवा के साथ ना हो जाए कमरुद्दीन खान वही तो चाल चली है हमने अब तुम देखो कैसे हिंदू हिंदू को काटेगा शिवबा पुढे काय करायचं ठरवलं घडी पुन्हा बसवावी होय बसवावीच लागणार पण इतक्यात कोंढाणा पाहिलात का शिवबा त्यावरचं ते मुघलांचं निशाण आम्हाला स्वस्त बसू देत नाही स्वराज्य सुरक्षित ठेवायचं असेल तर कोंढाण्यासारखा बळकट किल्ला आपल्याला घ्यायलाच हवाय शिवबा होय साहेब पुढच्या एका मासात आम्ही स्वतः झुंज देऊ आणि कोल्हाणात तुमच्या चरणाशी वाहू अरे वा भले सुभेदार सुभेदार नाही राज तुमचा ताण्या या या सुभेदार आहे मुजरा राज आम्ही नसताना कंच्या मोहिमीची तयारी चालली म्हणायची कस काय येणं केलं सुभेदार राज ते रायबाच्या लग्नाचा अवतां द्यायला आहे ताराजीराव आगा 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 आगा। ताना रायबाचं लग्न आणि कशापाई झुंज द्यायची म्हणतो मॅ ताना मोहिमा होतच राहतील तुम्ही लग्नाची तयारी करा काहीही कमी पडता कामा नये आमच्या नातवाचं लग्न हे ध्यानात ठेवा आम्ही शिवबांना घ्यायला सांगितलंय ते करतील मोहीम फत्ते तुम्ही घरच्या लग लग्नाकडे लक्ष द्या भाऊ साहेब राजा तिकडे मोहिमेत अंगावर वार घेणार आणि आम्ही इकडे लग्नात वर बाप म्हणून मी रुबय नाही तानाजी राव अहो या आधी बाजी काका पासलकर मुरार बाजी बाजी प्रभू शिवा काशीद यांच्यासारखे पराक्रमी वीर आम्ही गमावले नाही आता आम्हाला आमच्या सुरक्षेसाठी तुमच्यासारख्या लावायचे नाहीये तानाशीराव आई भवानी न खरो पण उद्या या मोहिमेत काही वाईट झालं तर कुठे शोधायला जाऊ आम्ही दुसरे तानाशीराव फिकर करू राज शंभू महादेवाच्या समोर जावा तुमच्या सोबत साम्राज्याची शपथ घेतली ना तवाच हे हो प्राण तुमच्या पायाशी व्हायला वाटा अव तुमच्या सारखं मैत्र गावायला राज लहानपणी लढाईचा खेळ खेळता खेळता माझ्या सारख्या शिपायाच्या हातात तलवार आणि मनगटात बळ देऊन कधी या ताण्याचा सुभेदार तानाजी केलात कळलं बी नाही हो राजा आज पतूर लई केलं तो तुम्ही सवंगड्यासाठी पण राजा आज आज आपल्या मैत्रीची आण हाय तुमसली नाही म्हणू नका ना हो पण तानाजी राव रायबाचं लग्न ते काय बी नाही राज पान म्याच उचलणार आता आधी लगीन कोंढाण्याच आणि मग माझ्या रायबाच हर हर ते मान हुकुमसा ते आपल्या राणात आले होती आणि ते समद्यासनी बोलणार होती तरी समद्यांनी बाहेर या हो, बाहेर या सुनो मुझे ज्यादा कुछ भी नहीं कहना है सिर्फ एक बात ध्यान से सुन लो की मदद करना बंद करो हा आलमगीर बादशाह औरंगजेब की हुकूमत मान अगर अगर किसी ने कुछ भी उल्टा सीधा किया तो उसका नतीजा बहुत रहेगा मात, मात। मुद्रा राज नाही किया आम्ही तुमचीच वाट पाहत होतो सध्याची कोंढाण्याची परिस्थिती काय आहे नागमोडी चालीची ती हरणी ते हवली निलांबरी परी नयन तिथे नाव तुझ्या हवली दहा नाकाच्या दहा बाया दहा तोपा ती राज आणि त्यांना सांभाळणारी धा राया दीड हजाराची फौज आहे बघा कड म्हणू नका बुरुज म्हणू नका चोरवाटा म्हणू नका समजीकडे बंदोबस्त ठेवलाय बघा आक्षी हवा बी आतली बाहेर आणि बाहेरची आत जाऊ शकत नाही राज ढोणगिरीच्या कड्यावर कुणी बी नाही नाही का कडा म्हणजे भली खिंड आणि खनदाट जंगल नाही का मग आपण जाऊ की राज ढोणागिरीच्या कड्यावर नच यायचं तानाजीराव गडाच्या पायऱ्या चढाव्यात इतका सोपा नाही तो कडा तर राज माझ्याकडे दोन गडी आहेत बघा दोन पडे बंधू असं सफा सफा कडा येऊन वर जाते आणि दोर टाकते बघा पण सूर्याची काळजी घ्या गनिम सावध होता कामाने त्याचा बंदोबस्त महादेव सोडारास अष्टमीच्या दिवशी महादेवाचा रावळाजवळ कार्यक्रम आहे तर ताना तुम्ही कडा येऊन वर येईपर्यंत गुंतून ठेवतो की नाही बघा झालंच की मग राज गड घेतला की सुरेची झुंजार माचीवर इजयाची होळी पेटवल मग तुमची पावले गाड्याला लागू द्या महादेवाला अभिषेक करून करू की साजरी अष्टमी काय म्हणता गाड्या के होया अरे के बात है आलमगीर के सामने लेके जाऊंगा <laughs> <laughs> माती जन्माला आला हे सरलाच कर महाराणा प्रताप महाराणा संग्राम सिंग महाराणा रतन सिंग अशा मोगलांशी लढणाऱ्या महावीराच्या माती जन्माला येऊन शिवाजी राजांसारखा सूर्य बुडवाला निघाला होईल बस एक बार तुम्हारा दो अर हात राजांचा आणि भगव्याचं रक्षण कराया आम्ही मराठी छातीचा कोट करून उभा आहोत तुझा वंगार हात भगव्याशी पोचे पतून उखरून टाकू आम्ही कंजी पेटवा सुरेची कंजी पेटवा पंत पंत कोंढाळा फटे झाला सुंदर माचीवर होळी पेटली पंत राजराव कुठे राज आहेत आमचे तानाजीराव राज्या मड घेतला राज तुमच्या समोर लई लांबर चालत आला नाही ताला नाही एकच अरे आम्ही आहोत ना अरे बघत काय बसलाय वैद्य बुवांना बोला म्हणा काही नाही होणार पाना मी आता इथं इथंच ठाम आम्ही स्वराज्याचं स्वप्न पाहिलंय ते तुम्हा सगळ्या सवंगऱ्यांच्या सवे तुमच्या शिवाय मिळणार असेल तर आम्हाला स्वर्गाच इंद्रपद ही नको आणि तुम्ही सवे असाल तर या सह्याद्रीचा काळा कातळ सुद्धा आम्हाला कातळ कशा पहिला उभा सह्याद्री तुम्हाला सिंहासनावर बसलेलं बघायला लई आतुर आहेत राज खर सांग लई मनातल्या मनात तुम्हाला असं सोन्याच्या सिंहासनावर बसलेलं बघितलंय तुम्ही असं गादीवर बसलाय आणि सण ते पाचच्या तुमच्या समोर असा उभे पण आमच्या लग्न आहे हे ध्यानात राहू द्या तानाजीराव स्वतःला जपा बाजी प्रभू मुरारबाजी यांच्याप्रमाणे झुंज गाजवा पण तानाजीराव काहीही झालं तरी येऊ जाऊन जाऊन कुठे जाणार देहात प्राण आहे तर जस प्रभू रामचंद्र बर हनुमताच श्रीकृष्ण भर सुधामाच तस शिव राजांवर या ताण्याचं नाव हजारो जरोवरीच घेतलं जाईल मग राजा मेलो तरी बेहंत नाही राव असं बोलू नका करते हिंद चित्र प्रोडक्शन दिग्दर्शन मनीष सुरेश शिंदे कृपया आपला अभिप्राय जरूर नोंदवावा